नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. <clears throat> मोठी बातमी आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट उजेडात आला आहे. मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा प्रयत्न आणि त्यासाठीचा कट उघडकीस आला आहे. त्यामुळे एकच खळबळ आहे. मनोज जरांगे पाटील म्हणजे मराठा आंदोलनाचे नेते, मराठ्यांचं आंदोलन यशस्वीपणे लढवणारे झुंजार नेते, त्यांना संपवण्याचा कट साहजिकच एक खळबळ आहे. पोलिसांमध्ये खळबळ आहे, इकडे समाजामध्ये खळबळ आहे. कोण आहे हा दुष्ट माणूस? विशेष म्हणजे बीडमधूनच हा कट रचला गेला असं प्राथमिक माहिती आहे. म्हणजे बीडमधूनच झाला, शिजला आहे कट. स्वतः म्हणजे या प्रकरणाचं गांभीर्य एवढं की खुद्द मनोज जरांगे पाटील यांनी काल रात्री उशिरा पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आणि त्यांना तक्रार अर्ज दिला. त्या तक्रार अर्जामध्ये दोन नावं आहेत, त्या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे पुढील चौकशीसाठी. दादा गरुड आणि अमोल खुणे ही ती दोन नावं आहेत. यापैकी अमोल खुणे जो आहे हा जरांगे पाटलांचा पूर्वीचा सहकारी आहे. एका मोठ्या राजकीय नेत्याने संपवण्याचा हा कट रचल्याची कबुली या आरोपींनी दिल्याची माहिती आहे. एका मोठ्या नेत्याने जरांगे पाटलांना संपवण्याचा हा कट रचल्याची कबुली या आरोपींनी दिल्याची माहिती आहे. म्हणजे जरांगे पाटील यांच्या भागातलेच एका राजकीय नेत्याने हे काम करण्याचं सुपारी दिली आहे अशी माहिती आहे. म्हणजे आरोपींनीच हे कबुली दिलेली आहे. या हत्येसाठी 2.5 कोटी रुपयाची सुपारी, 2.5 कोटी रुपयाची सुपारी म्हणजे जरांगे पाटलासाठी 2.5 कोटी रुपयाची सुपारी निश्चित झाल्याची चर्चा आहे. म्हणजे सारंच जे कानावर येत आहे ते सारंच म्हणजे विश्वास बसणार नाही अशा माहिती कानावर येत आहेत की एका मोठ्या राजकीय नेत्याने कट रचला होता, तो बीड भागातलाच आहे. बीडमध्ये काही बैठकाही झाल्या आहेत या संबंधात आणि त्याची माहिती पोलिसांना मिळाली होती अशीही माहिती आहे. कोट्यवधी रुपयाचा व्यवहार म्हणजे काय, म्हणजे शेवटी माणसाच्या जीवाची किंमत काय? आणि मनोज जरांगे पाटील सुद्धा साधा माणूस नव्हता, म्हणजे तो तो मराठ्यांचा प्रति परमेश्वरच होता, त्यांच्यासाठी लढत होता, लढतात आहेत. हैदराबाद गॅजेटनुसार मराठ्यांना कुणबीचं समाजाचं प्रमाणपत्र द्यावं कुणबी म्हणून, हा GR सरकारला काढायला लावला जरांगे पाटलांनी. म्हणजे सरकारला एखादा GR काढायला लागणं म्हणजे जरांगे पाटलांनी किती किती ताकद लावली असेल सरकारच्या दरबारी, त्याच्यावरून तुम्ही कल्पना येते. नाही तर सरकारच्या दरबारी साधा कागद इकडून तिकडे व्हायला दमछाक होते, इथे सरकारला GR काढावा लागला. ते जालना पोलीस ठाण्यात तक्रारी झाल्या आहेत. हत्येचा कट उघडकीस आला आहे. जरांगे पाटलांच्या जीवाला धोका आहे, त्यांना जीवे मारण्याचा कट शिजतोय आणि त्या प्रकरणी दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. ते आरोपी असा संशय आहे. आता आणखी तपासामध्ये याची अधिक वेगळी माहिती समोर येऊ शकते, परंतु मराठवाड्यात हे नवीनच राजकारण आपण पाहतोय की कोणी माणूस कोणाचं नेतृत्व उभं राहते आणि ते समाजासाठी उभं राहते आणि त्याला संपवण्याचा प्रयत्न जर होत असेल तर ते अतिशय चुकीचं आहे आणि शॉकिंग आहे. म्हणजे म्हणजे हे अपेक्षित नाही मी पण ते आता घडतंय असं दिसतंय. पुढे पुढे आलं आहे तसा. त्यामुळे जरांगे पाटलांनी आपली तब्येतीची आणि स्वतःच्या काळजी घेणं आवश्यक झालं आहे आता. पोलिसांनी त्यांना संरक्षण आहेच मला वाटतं, पण ते आणखी मजबूत करायची आवश्यकता आहे. तुम्हाला काय वाटते, कोणाचं काम असावं हे की ज्यांना जरांगे पाटील नको आहेत? कॉमेंट करा. नमस्कार.